उपमुख्यमंत्री Eknath Shinde बोलतात, आपण थेट तिथे जाऊया.
काही लोकांना थोडं श्रद्धा सबुरी ठेवावी लागते आणि मी आपल्याला विश्वासाने सांगतो की ज्या लोकांना मंत्री आता पहिल्या टप्प्यात बनले नाहीत ते पक्षाचं काम करतील, संघटनेचं काम करतील, दुसऱ्या टप्प्यात तेही होतील, ते दुसऱ्या टप्प्यातले मंत्री ते पक्षाचं काम करतील. हे सगळं एक रुटीन, एक आपलं जी पद्धत आहे कामाची. आणि शेवटी प्रत्येकाला ShivSena, बाळासाहेबांचे विचार, आनंद दिघे साहेबांची शिकवण ही सगळ्यात महत्त्वाची आणि प्रेमाची आहे. आणि त्यामुळे या सर्व गेल्या अडीच वर्षामध्ये किंबहुना त्याही पूर्वी गेले पाच दहा वर्षापासून ही सर्व जे आमदार आहेत, कार्यकर्ते आहेत, Eknath Shinde बरोबर फक्त पद आणि पदाचा संबंध फक्त संबंध नाही, तर एक जीवाभावाचं नातं निर्माण झालेलं आहे. एक दुसऱ्याच्या सुखदुःखामध्ये आम्ही धावून जाणारे लोक आहोत. त्यामुळे एक परिवार आहे, हे कुटुंब आहे, त्यामुळे ते कधी विभक्त होऊ शकत नाही.
सर, आता नाराजी दूर झाली असं समजायचं? डीसीएम सर, कारण दोन्ही आमदार तुमच्या बाजूला जे बसले, तिन्ही, हा साहेब आहेत, प्रकाश सुर्वे साहेब आहेत, काय सांगितलं तुम्ही ते दोघ?
दोन्ही नाही, तीन आहेत. तुम्ही बघितलं? हा, काही नाही, ते मला भेटले आज, बोले आता झालं त्यांचं, दोन दिवस थोडस माणसाच्या मनामध्ये नाराजी असते, ते भावना असते, प्रत्येकाला भावना व्यक्त करा करता भावना, पण ते शेवटी हा
सुबह का पुन्हा सुबह का बोला
बघा, परिवारापासून कुटुंबापासून आमच्या कोणी वेगळं होत नाही. हे ShivSena हे आमचं कुटुंब आहे, तुम्हाला मी सांगतो. शिव विजय शिवतारे यांनी तर मला हे सांगितलं होतं, Eknath Shinde यांचा मी विश्वासू सहकारी, हे हे पद माझ्यासाठी सर्वात मोठं.
याच्या पलीकडे मला काही नको.
प्रकाश इथं बसलाय, त्यांनी मला येऊन सांगितलं, ठीक आहे, घरचे लोक थोडे वाईट वाटतं, नाराज होतात. नरेंद्र मला येऊन भेटला, त्यांनी मला सांगितलं. आता ही सगळी मंडळी जोरात काम करणार. आमची जबाबदारी आता वाढलेली आहे. आज एवढ्या मोठ्या प्रमाणावर लोकांचं मॅन्डेट मिळालेलं आहे, आता जबाबदारी आमची वाढली आहे, कारण आम्ही ज्या आमच्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सर्व घटकांनी जे भरभरून मतांचा वर्षाव जो केला महायुतीवर, आणि मी म्हणायचो नेहमी की महायुतीला अडीच वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती जनता दिल्याशिवाय राहणार नाही, आणि ते लोकांनी करून दाखवलं. सावत्र भावांना दूर ठेवलं, त्यांना घरी बसवलं आणि महायुतीला विजयी केलं. त्यामुळे पद कुठलं, पद मिळेल, पद मिळणार नाही, ही पदं येतात जातात. त्यामुळे पदापेक्षा आज आमचं उत्तरदायित्व लोकांच्या लो लोकांशी जी आमची नाळ जुळलेली त्यांच्याबरोबर आहे. आणि म्हणून मी नेहमी म्हणतो, मला काय मिळालं यापेक्षा महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळणार आहे, महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये काय आमूलाग्र बदल होणार आहे हे महत्वाचं आहे. म्हणून अडीच वर्षात आम्ही नेमकं तेच केलं, प्रत्येक घटकाला न्याय देण्याचं काम केलं आणि त्याची प्रचिती या निवडणुकीमध्ये आम्हाला मिळालेली आहे.
यांना काही वेगळी जबाबदारी, या तिन्ही आमदारांना काही वेगळी जबाबदारी?
बीड बीड प्रकरणी घटनेची दखल सरकारनं घेतली आहे का?
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, बीड प्रकरणी शिंदे साहेब, शिंदे साहेब
शेवटी मराठी माणसाच्या अस्मितेचा आणि मराठी माणसाचा प्रश्न आहे.
कल्याणच्या घटनेबाबत स्वतः खुद्द मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये निवेदन केलेलं आहे आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई देखील केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकशाहीमध्ये जे आपले फंडामेंटल राईट्स आहेत त्याच्यावर कुणालाही गदा आणता येणार नाही. कुणी कसं राहावं आणि कुणी काय खावं या बाबतीमध्ये या maharashtra मध्ये मराठी माणसाची अस्मिता जपण्यासाठी ShivSena चा जन्म झाला. बाळासाहेबांनी ShivSena ला जन्म दिला आणि ShivSena सुरू झाली आणि तेव्हापासून मराठी माणूस ताट मानेने जगू लागला. त्याला मोठ्या कार्यालयांमध्ये, सरकारी कार्यालयांमध्ये नोकऱ्या मिळू लागल्या, त्याचा मान सन्मान वाढला आणि म्हणून या maharashtra मध्ये मराठी माणसाचा अपमान कुणालाही करता येणार नाही आणि या बाबतीमध्ये कुठलाही मुलाहिजा कोणाचा ठेवता येणार नाही. संबंधित घटनेवर सरकारने गांभीर्याने घेतलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो मी, मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये भाष्य केलंय आणि कारवाई देखील केलेली आहे.
तर मराठी मराठी भाषेला
राज ठाकरेंनी ट्विट केलं भाई, भाई राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे,
समोर आलेला आहे बीड
मराठी
स्थानिक नेते फिरकले
बीड प्रकरणी
मराठी भाषेला
नाहीत. राज ठाकरेंनी
पोस्टमॉर्टम रिपोर्ट. बाई बाई बाई
अभिजात दर्जा देणारं हे महायुती सरकार
एकनाथ आपल्या अशा पद्धतीने
बाई बाई
आहे.
ट्विट केलेलं आहे.
बाई बाई
राज ठाकरेंनी राज ठाकरेंनी ट्विट केलेलं आहे की कल्याणच्या
काय काय
पोस्टमॉर्टम रिपोर्ट जो आहे तो समोर.
घटनेनंतर स्थानिक नेते, स्थानिक लोकप्रतिनिधी तिथे फिरकले नाहीत, गांभीर्याने घेण्यासाठी.
अरे बाबा, त्यांचेही कार्यकर्ते गेले असतील, परंतु आमचे स्थानिक ShivSena चे पदाधिकारी अशा प्रकारच्या घटनेकडे गांभीर्याने पाहतात आणि अशा तात्काळ त्या ठिकाणी पोहोचतात. स्थानिक लोक, शिवसैनिक त्या ठिकाणी पोहोचले, त्याची जी घटनेची गंभीर दखल आमच्या स्थानिक पातळीवरच्या लोकांनी देखील घेतली.
तर मराठी भाषेला अभिजात दर्जा देणारं हे सरकार आहे.
बाई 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 बीड बीड बाई बीड बीड बाई बीड देशमुख प्रकरण.
मराठी भाषिकांना येत्या काळामध्ये कशा प्रकारे न्याय हे सरकार देणार?
अरे, मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याचं काम कोणी केलं? कुणाच्या काळात झालं? आमच्या महायुतीच्या काळात झालं आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या काळात झालं. त्यांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा किती वर्षापासून मागणी होती, केलं का कोणी? आणि म्हणून मी प्रधानमंत्री महोदयांना धन्यवाद देतो की त्यांनी या maharashtraची एक अस्मिता जपण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बाई बाई बीड देशमुख हत्या
भाई,
भाई, तुम्ही अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवलेला आहे, त्यामुळे सगळ्यांना संधी मिळेल, सगळ्या आमदारांना अडीच अडीच वर्षाचा फॉर्म्युला ठरवला आहे.
प्रकरणी पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे. पोस्टमॉर्टम पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे आणि भयावह असा पोस्टमॉर्टम आहे.
बिलकुल फॉर्म्युला ठरलाय आणि शिक्कामोर्तब झालाय.
बाई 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 पोस्टमॉर्टम रिपोर्ट समोर आलेला आहे बीड देशमुख हत्या प्रकरणी, त्यावरती तुमचं म्हणणं काय?
त्या बा त्या बाबतीमध्ये पण मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये सविस्तर उत्तर दिलंय, सविस्तर निवेदन केलेलं आहे. झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे, माणुसकीला काळीमा फासणारी आहे आणि म्हणून या बाबतीमध्ये सरकारने गांभीर्याने घेतलेलं आहे. यामध्ये जे दोषी आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई होणार आहे आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी आहेत त्यांना निलंबित केलेलं आहे आणि त्याचबरोबर पोलीस अधीक्षक यांना तिथून दुसरीकडे त्यांना त्यांची बदली करून ट्रान्सफर केलेली आहे. आणि म्हणून यामध्ये कुणालाही पाठीशी घालण्याचं काम सरकार करणार नाही. यामध्ये एस I T नेमलेली आहे, न्यायालयीन चौकशी होणार आहे. कोणी गुन्हेगार कितीही मोठा असेल आणि कुणाच्याही जवळचा असेल, कुणाशीही त्याचे लागेबांधे असतील तरी सुद्धा हे महायुती सरकार कायदा सुव्यवस्था याचं.